नमस्कार, Abhyas Ganitacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समच्छेद अपूर्णांकाची वजाबाकी कशी करायची ते शिकणार आहोत. समच्छेद म्हणजे काय, तर ज्या अपूर्णांकाचे छेद समान असतात त्या अपूर्णांकाला आपण समच्छेद अपूर्णांक म्हणतो. आता आपण या ठिकाणी त्यांची वजाबाकी करणार आहोत. समजा आपण एक उदाहरण घेतलं, चार अंश छेद सात वजा दोन अंश छेद सात. या दोन्ही अपूर्णांकाचे छेद सात आहे म्हणजे ते समान आहेत. यांची वजाबाकी कशी करायची, तर सुरुवातीला काय करायचं, अंशाची आणि अंशाची वजाबाकी करायची, म्हणजेच चार वजा दोन आणि जो छेद दिसतोय, छेद किती आहे सात आहे, तो एक वेळा लिहून घ्यायचा. चार वजा दोन यांची वजाबाकी आली दोन आणि छेद किती आहे सात आहे, तर आपलं उत्तर आलेलं आहे दोन अंश छेद सात. यानंतर आपण काय करूया, अशाच प्रकारे दुसरं उदाहरण या ठिकाणी घेणार आहोत, पण या उदाहरणामध्ये काय आपण तीन अपूर्णांक घेऊयात. आठ अंश छेद तीन वजा एक अंश छेद तीन वजा दोन अंश छेद तीन. अगोदरच्या उदाहरणासारखं याही उदाहरणामध्ये आपण काय करणार आहोत, छेद समान असल्यामुळं अंशाची आणि अंशाची वजाबाकी करणार आहोत, म्हणजेच आठ वजा एक वजा दोन आणि छेद किती आहे तीन आहे. आठमधून एक गेला सात राहील, सात वजा दोन वजाबाकी आली पाच, पाच अंश छेद तीन. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, समच्छेद अपूर्णांकाची वजाबाकी करत असतेवेळेस अंशामधून अंश वजा करायचे आणि जो छेद आहे तसाच छेद आपल्याला त्या ठिकाणी लिहायचा आहे. अशाच प्रकारचे काही उदाहरणं या ठिकाणी आपण सोडून पाहिजेत. आठ अंश छेद चार वजा दोन अंश छेद चार आणि दुसरं उदाहरण आहे नऊ अंश छेद तीन वजा एक अंश छेद तीन. ही उदाहरणं सोडून या उदाहरणाची उत्तरे कमेंटमध्ये नक्कीच द्या. धन्यवाद.